दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. सिन्नर येथे शालेय पोषण आहार कामगारांची मीटिंग संपन्न. सिन्नर येथे शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांची मीटिंग अण्णा महानुभाव यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. या मीटिंगमध्ये शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नाबाबत चर्चा करण्यात आली. तसेच 15, 16 व 17 रोजी मालेगाव येथील आंदोलनास उपस्थित राहण्यासाठी मोठ्या संख्येने सिन्नर तालुक्यातील कर्मचाऱ्यांनी तयारी सुरू केली असून मोठ्या संख्येने या आंदोलनात कर्मचारी सहभागी होणार आहेत. तसेच मीटिंग प्रसंगी शालेय पोषण आहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड देविदास आडोळे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की शालेय पोषण आहार कर्मचाऱ्यांनी आपले प्रश्न सोडविणे कामी मालेगाव येथील आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याची गरज आहे. तसेच शालेय पोषण आहार कर्मचारी संघटनेचे खजिनदार कॉम्रेड छाया जाधव यांनी देखील सांगितले की शालेय पोषण कर्मचाऱ्यांनी मोठ्या संख्येने संघटित होऊन आंदोलन केल्याशिवाय न्याय मिळणार नाही. मीटिंग प्रसंगी उपस्थित शालेय पोषण आहार संघटनेचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड सुदाम पावडे तसेच सीटूचे सिन्नर तालुका अध्यक्ष कॉम्रेड हरिभाऊ तांबे व उपस्थित शालेय पोषण आहार कर्मचारी. दिंडोरी वृत्तांत न्यूज प्रतिनिधी कुमार, माडगाव पेठ.